घेऊन जात आहेत आणि त्याचमुळे आपण या क्षणाला या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत अभिजित सर असणार आहेत, त्याचबरोबर राजेंद्र चव्हाण सर असणार आहेत. त्यांच्या सर्वांशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर ही जी परंपरा आहे गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. आपण मागच्या वर्षी देखील या ठिकाणी आलो होतो आणि तुम्ही बघितलं असेल, खूप काही जे मुलं आहेत आनंदी असतात आणि त्यांना गड किल्ले जे आहेत कसे असतात हे जवळून बघण्याची संधी मिळते. तर सर्वप्रथम आपण राजेंद्र चव्हाण सर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा, खूप सुंदर उपक्रम आहे, काय बोलाल?
नमस्कार. अभिजित साळवींनी आतापर्यंत म्हणजे तीन वर्षापासून म्हणजे गडकोट किल्ल्यांची जी स्पर्धा म्हणजे दिवाळीत मुलांना एक चांगलं उपक्रम मिळावं आणि आपल्या महाराजांचा इतिहास त्यांना माहिती व्हावा, गडकोट किल्ल्यांचा इतिहास माहिती व्हावा आणि अशा या माध्यमातून मुलांची जडणघडण व्हावी, ज्याने शिवप्रेम त्यांचं वाढवावं, अशा दृष्टिकोनातून ही स्पर्धा नसून एक म्हणजे महाराजांचं कार्य आहे तर सगळ्या तरुणां छोट्या छोट्या बाल बालकांपासून मनावरती बिंबावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचे एक एक विचार आपण जेव्हा जेव्हा ऐकलं, मध्ये पण तुम्हाला सांगितलं की एक त्याला वास्तू संग्रहालय अशा एका ठिकाणीच करायचंय, जेणेकरून आमचे प्रकाश प्रकाश जयप्रकाश तानसाळकर साहेब असतील, माजी नगराध्यक्ष असतील, किंवा या माध्यमातून जे पिढी म्हणजे जे बुलंद आवाज नगर परिषदेचा असतो त्या नगर परिषदेमध्ये एक हा मोठा दालन संग्रहालय झालं पाहिजे. गडकोट किल्ले भरपूर आहेत पण मुलांना तिथे जाता येत नाही किंवा काय नाही, पण ह्या माध्यमातून हे कलाकार जे आहेत त्या कलाकारांनी जे काही अपेक्षित केले ते आम्ही चित्रीकरण केलेलं आहे आणि त्या चित्रीकरणाच्या बेसवरती हे जे मॉडेल हा बदलापूरचा मॉडेल होईल आणि थोर पुरुषांचं संग्रहालय होईल, एकाच ठिकाणी संग्रहालय होईल, अशा प्रकारची त्याची भावना आहे. आणि नक्कीच अशा प्रेरणेतून आज सहलीला सगळीकडे मुलं जातात, पण जे शौर्य आहे, जे महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य जे मिळालं म्हणजे ज्यावेळेस परतंत्रात होतं म्हणजे मोगल सत्तेच्या हातात आपल्या पिढी जात होतं तिकडे, जेव्हा स्वराज्य निर्मिती महाराजांनी केली, या स्वराज्याचे गडकोट किल्ले हे नक्कीच पाहायला पाहिजे. त्यातला त्या त्यातीलच हा तिसऱ्या वर्षाचा उपक्रमामध्ये त्यांनी सिंहगड हा निवडलाय. सिंहगडाची ख्याती फार मोठी आहे आणि त्या ख्यातीमध्ये स्वराज्यामध्ये सिंहगड म्हणजे गड आला पण सिंहगड असं अशा या व्याख्येने तो प्रसिद्ध आहे आणि खरोखर ऐतिहासिक किल्ला असल्यामुळे त्याचे फार मोठं योगदान आहे. आणि आज मुलांना ती जिद्द आणि त्या गोष्टी तिथे जागेवरती पाहायला मिळणार आहेत. आणि नक्कीच सिंह गड आला पण सिंह गेला, पण नक्की काय सिंह म्हणजे कोण आणि गड म्हणजे कोण हे आज व्याख्या तिथं जागेवरती कळणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपण आज ही सहलीचं रूपांतर आज मुलांना एक त्यांच्या वैचारिक आणि स्वातंत्र्याचा लढा जो महाराष्ट्रासाठी झाला, महाराष्ट्र अटकेपार महाराष्ट्र फार मोठ्या प्रमाणात शिवरायांनी नेला, त्याचे आज नक्कीच त्यांना आज सगळ्यांच्या सगळ्यांच्या साक्षीने त्याची गडकोट किल्ला बघता येणार आहे. आणि त्यासाठी मी सगळ्या महिला वर्गांना त्यांनी सहकार्य केलं आणि अभिजित अभिजितचं अभिजितचं पण आपण स्वागत करतोय की त्यांनी चांगला हा उपक्रम वर्षानुवर्ष करावा. बाकी आमचं संपूर्ण सपोर्टच राहील आणि त्याला मोलाचं मार्गदर्शन आमचे जयप्रकाश तानसाळकर ताई आहेत, जयप्रकाश तानसळकर जी आहेत, आमच्या गोकुलाताई आहेत आणि संपूर्ण ज्यांनी निवडणुका लढवलेल्या रणरागिणी तशी आहेत आणि त्यांचा कृपाआशीर्वाद सदैव या संघटने संघटनेवरती असतो. अशा ह्या पवित्र कार्याला आज आपलं सुरुवात होत आहे.
Since mobile data is turned off, you'll have to turn on Wi-Fi and connect to a network first.
नक्कीच शुभेच्छा देऊन आपण यांचा पुढचा प्रवास आपण चालू करूया.
आपण जर बघत असाल तर आज मुलांसाठी खरं तर या प्रभागात राहण्याला खूप सुंदर छान असा उपक्रम जे आहे अभिजीत साळवी सर यांच्या माध्यमातून होताना आपल्याला बघायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लहानपणापासूनच मुलांच्या मनामध्ये रुजले पाहिजे असा खूप सुंदर उपक्रम आहे. दादांशी आपण बोलूया.
नहीं नहीं
जय महाराज.
नहीं अभिजीत अभिजीत.
तर अर्थात आयोजक आपल्यासोबत असणार आहे. सर, किती मुलं आहेत आज जे सैर करणार आहेत सिंहगडची? काय
जवळपास साठ ते पासष्ट मुलं, लहान मुलं आणि दहा ते पंधरा या महिला आहेत, त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी. आणि हा उपक्रम राबवताना मला जयप्रकाश टांगसाळकर साहेब आहेत, राजेंद्र चव्हाणजी साहेब आहेत, वृषाली ताई आहेत, नीरजा आंबाडे ताई आहेत, गौरी जाधव, या सगळ्यांचं मला चांगलं मार्गदर्शन मिळालं आहे. आणि त्याशिवाय विशेष कौतुक म्हणजे त्यांच्या पॅरेंट्स वर्गाचे की या एवढ्या लहान मुलांना पण त्यांनी माझ्या विश्वासावरती माझ्याबरोबर पाठवत आहेत, जेणेकरून त्यांना त्या गड किल्ल्याची प्रत्यक्ष जाऊन तिथली माहिती आणि त्यांचा अभ्यास करता येईल यासाठी.
कसं ठरवलं की यावेळेस याच किल्ल्यावर जायला पाहिजे?
नाही, कारण सिंहगडचं वैशिष्ट्य पण तेवढं मोठंच आहे आणि तो जे तानाजी कडा किंवा जे त्या सिंहगडाचं माहिती आहे, इतिहास, तो त्या मुलांना त्या प्रत्यक्ष किल्ल्यावरती जाऊन पाहण्यासाठी आम्ही
दरवर्षी नवीन किल्ला घेतोय ना, एक
प्रत्येक वर्षी आम्ही नवीन किल्ला घेण्याचा योजलंय.
तर दरवर्षी मुलं देखील वाढतायत असं वाटतं.
पहिल्या वर्षी आम्हाला पंचवीस मुलं होती, नंतर पंचेचाळीस झाले आणि आज पासष्टच्या वर मुलं गेले.
एक दिवस असा येईल की इथून पाच सहा बस अशाच उभ्या राहतील.
शुभेच्छा त्यासाठी, शुभेच्छा.
खूप छान.
मी
नक्कीच आपण मध्ये जाऊया आता आणि मुलं बसलेत काय त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरंच आपण जर बघत असाल तर खूप सुंदर कार्यक्रम जो आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. अभिजीत साळवी सर यांच्या माध्यमातून बघायला मिळतो आहे. इथे काही हा चला ना बसून घ्या. क्या बात आहे, मजा एकदम चेहऱ्यावरच जो आहे आनंद जो आहे आपल्याला यांचा बघायला मिळतोय. साधारणतः साठ मुलं जे आहे आज सोबत असणार आहे असं सांगण्यात आलंय. क्या बात आहे. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
हो हो.
उठली का सकाळी लवकर? आता झोप घेणार. तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
किल्ला बनवताना सकाळी लवकर उठायचे.
हो का? <laughs> छान छान. मस्त. एक किल्ला बनवण्यापासून ते किल्ल्यावर थेट सैर करण्यापर्यंतचा आनंद कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
असं वाटलं होतं का किल्ला बघायला जायला मिळेल?
नाही, पण मिळतोय चान्स, पण चांगलंय.
तू काय?
मला पण छान वाटतंय, हे लोक घेऊन जात आहे. नेहमी गेलेलो, एक दिवस नाही गेलेला होता. आम्ही गावाला गेलेलो होतो त्यामुळे मी नाही गेलेलो. या टाइमला जातोय.
छान, छान, हरकत नाही. पुढे जाऊया आपण. तू बोलणार का? कसं वाटतंय?
हा, बोलली ती, बोलली असं कॅमेरा. हा, चला, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. एकतर अम, आमच्या मनात अ, दरवर्षीच्या सारखे यावर्षी आम्ही अभिजित दादामुळे सिंहगड किल्ले दर्शन आम्हाला जायला मिळत आहे, म्हणून त्याचे एकतर आधी खूप thank you. म्हणजे खूप छान वाटतंय आणि सगळ्यांना अशी अ, आवड असते किल्ल्यावर जाण्याची आणि अ, आमच्यात पण ती.
तुम्ही मागच्या वर्षी पण गेला होता का?
हो, गेलो होतो मागच्या वर्षी आम्ही लोहगडला गेलेलो आणि यावर्षी किल्ले सिंहगडावर ग- गड किल्ले दर्शनासाठी आम्ही चाललो आहे.
काय करणार आहात त्यावेळेस गडावर जाऊन काय करणार आहात?
अ, तानाजी मालुसरे यांचा पोवाडा जो आहे तो पाठ केलाय आणि अ, लाठीकाठी करायची होती पण अ, घेतली नाहीये वगैरे सगळं मस्त परफॉर्मन्स
दादांबद्दल काय बोलणार? दादांबद्दल काय बोलशील?
गार्गी सोशल अकॅडमीमध्ये होतो.
दादांबद्दल काय बोलशील?
अ, हे तिसरं वर्ष कंटिन्युअस, म्हणजे अ, फक्त ज्यांनी पार्टिसिपेट केलंय किंवा ज्यांना प्राईज मिळालंय त्यांना घेण्यापेक्षा ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय, अ, ज्यांनी ज्यांनी ट्राय केलंय त्या सगळ्यांना घेतलंय, म्हणून thank you त्याला की एवढं अरेंज केलं आमच्यासाठी.
Thank you. खूप सुंदर आणि अ, पूर्ण आपण बघत असाल की अगदी सोयीस्कर असा यांचा हा प्रवास आता होताना आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. छान. तर
एक घोषणा द्या.
अ, किल्ले सिंहगडवर गेल्यावरती आम्ही त्या ठिकाणी पोवाडा वगैरे जे आहे ते सुद्धा म्हणणार आहे, तसं या मुलांचं म्हणणं आहे या ठिकाणी.